नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत असं कैरीचा गुळांबा तयार कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने चटपटीत असं लच्छेदार कैरीची गुळांबा कसा तयार करायचा एकदम सोप्या पद्धतीने आज आपण याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी छोट्या आकाराच्या कैऱ्या या ठिकाणी मी तीन घेतलेल्या आहेत. कैऱ्या ह्या छोट्या आकाराच्या घेतल्या तरीसुद्धा त्या आतून गाभ्याच्या असाव्यात अशा पद्धतीच्या कैऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. गाभा असला की आपला गुळांबा जास्त होईल आणि गाभ्यामुळे आपल्या गुळांब्याला खूपच छान अशी चव येईल. तर त्यासाठी स्वच्छ धुवून कैऱ्या घ्यायच्या आहेत. धुवून आणि एका कॉटनच्या कापडाने व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कैऱ्या छान अशा धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर याचा आपल्याला देठ काढून घ्यायचा आहे, कारण देठाला चिक असतो, त्यामुळे देठाची बाजू आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. देठाची बाजू कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीने वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. सालीच्या कटरने अशा पद्धतीने साल काढून तिन्ही कैरीची मी घेतलेली आहे. साल काढून घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये जी किसणी असेल, शक्यतो मोठी किसणी घ्यायची आहे आणि त्या किसणीने आपल्याला हे तिन्ही आंबे अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. मोठ्या आकाराची खिसणी घ्या, एकदम बा-, बारीक अशी घेऊ नका. अशा पद्धतीने मी तिन्ही कैऱ्या व्यवस्थित अशा किसून घेतलेल्या आहेत. तर या गुळांब्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. तर स्वच्छ किसून झाल्यानंतर मी या ठिकाणी हा किस मोजून घेतलेला आहे. जेवढा तुमचा किस असेल तेवढाच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी हा किस मी एका वाटीच्या सहाय्याने मोजून घेतलेला आहे. हा किस माझे, अ, माझा जवळपास दोन वाटी किस भरलेला आहे. तर या ठिकाणी मी दोन वाटीच गूळ वापरणार आहे. जेवढा किस असेल तर तेवढाच आपल्याला या ठिकाणी गूळ वापरायचा आहे. याचसोबत थोडंसं आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे. दोन लवंगा, दोन दालचिनी आणि दोन वेलच्या अशा पद्धतीने. तर मी या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर असं तूप टाकलेलं आहे. तेलही तुम्ही टाकू शकता, पण तुपाने चव ही वेगळीच येते. कैरीची चव शक्यतो जात नाही तुपाने, पण तेल जर तुम्ही टाकलं तर तेलामुळे कैरीची चव जाऊ शकते. जशी तुमची कैरी आहे त्याच पद्धतीचा गुळांबा हा तयार होतो. ती चव कायम आपल्या तोंडामध्ये गुळांब्यामध्ये राहते. त्यासाठी मी एक चमचा तूप टाकून थोडासा खीस मी दोन ते तीन मिनिटभर त्या तुपावरती परतून घेतला आहे. दोन ते तीन, तीन मिनिटानंतर मी गूळ टाकून व्यवस्थित असा पुन्हा एकदा मी परतून घेतला आहे.
आता हा गूळ टाकून घेतल्यानंतर आपण सात ते आठ मिनिटभर मी अशा गुळामध्ये हे शिजवून घेणार आहे. गॅस या ठिकाणी मी लो केलेला नाही किंवा मिडियमही केलेला नाही, गॅस माझा फुलच आहे. तर फुल गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता या ठिकाणी मी दोन लवंगा, दोन वेलदोडे आणि दोन वेल इलायची अशी टाकून घेणार आहे. तर यामुळे आपले गरम मसाल्याची चव ही गुळांब्याला अप्रतिमच अशी लागते, त्यासाठी हे मसाल्याची टाकून घेतलेले आहेत. एकदम फुल गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही बारीक गॅस केला, गॅस लो केला आणि झाकण ठेवलं तर तुमची चव आंबट होऊ शकते कैरीमुळे. तर त्यासाठी गुळांब्याची चव बदलू नये यासाठी आपल्याला झाकणही ठेवायचं नाही आणि गॅस स्लोही करायचा नाही. आता आपला गुळांबा सात ते आठ मिनिटांनंतर परतून झाल्यानंतर आपलं गुळामध्येच त्या छान असं शिजवून घेतलेलं आहे. शिजला असा समजायचा जेव्हा तुम्ही हातामध्ये त्याचा एक तारी पाक तयार होईल, दोन्ही बोटाच्या मध्ये धरायचा आणि एक तारी पाक तयार झाला की आपला गुळांबा तयार झालेला असतो. तर त्याच पद्धतीने मी अशा पद्धतीने गुळांबा तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, दिसायलाही सुंदर आणि खाताना तर अप्रतिमच असा हा गुळांबा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवणाची चव वाढवणारी अशी एक रेसिपी आहे. ज्यांना कैरी खूप आवडते तर त्यांनी त्यांच्यासाठी गुळ आंबा ही खूपच अप्रतिम असा लागतो, तर त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करावी. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून मला सांगायला विसरू नका. अशाच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Surekha's Kitchenला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ सगळ्या लोकांना शेअर करा.